मी जालिंदर सोळसकर, मुक्काम पोस्ट सोळशी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी बरेच वर्ष झालं बी व्ही जी कंपनीच्या प्रोडक्टबद्दलचा वापर करतो आहे. गेली सहा सात वर्ष झाली बी व्ही जीच्या बी व्ही जी कंपनीच्या ग्रुपमध्ये मी त्यांच्या संलग्नात राहून मी क ब- बऱ्याच शेतीविषयी कामं चालू होती. त्याच्यामध्ये जर बघितलं तर आज मी ढोबळी मिरची केलेली आहे, ग्रीन कॅप्सिकम आहे, इंद्रा म्हणून व्हरायटी आहे. आणि ज्या ज्या वर्षी मी बी व्ही जीचं प्रोडक्ट वापरतो आहे, प प बी व्ही जीची खतं वापरतो आहे, ह्याचा फरक असा जाणवला. आज जर बघितलं तर एप्रिल महिना चालू आहे, भरपूर टेम्परेचर आहे आणि ह्या एप्रिल महिन्यामध्ये एवढं टेम्परेचर असताना आता लागवड मी ढोबळी मिरचीची ओपन प्ला आपला नेट हाऊसमध्ये केलेली आहे, शेडिंग नेट क्रॉप नेटमध्ये केलेली आहे. पण ही लागवड करत असताना मी सुरुवातीपासून जे बेसल डोस डो डोसमध्ये प्रोम असेल बी व्ही जीचा, बेसल डोसमध्ये ऑर्गॅनिक कार्बनचा पण मी अगोदर वापर केलेला आहे ड्रिपमधनी. आणि हे सर्व करत असताना मला इतके सुंदर रिझल्ट दिसले की मॅजिक ब ॲग्रो ॲग्रोसेप आणि ॲग्रो मॅजिक ह्या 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 ह्यांचा वापर केला, परंतु ज्या त्या स्टेजनुसार वापर करायचा असतो. आज जर बघितलं तर मी बी व्ही जीचा आत्ता ऑर्गॅनिक कार्बन प्लस वापरलं. ऑर्गॅनिक कार्बन प्लस वापरल्यामुळं फायदा असा झाला, एप्रिल मा एप्रिल महिन्यामध्ये एवढं मोठं टेम्परेचर असताना पण की आज अशी परिस्थिती आहे की एवढा तुम्ही आता प्लॉट बघताय, आता इथं ड्रिंचिंग चालू आहे, ते ड्रिंचिंगमध्ये मी कार्बन प्लसचा वापर केलेला आहे. कार्बन प्लसचा वापर केल्यामुळं काय जमीन मऊ झाली, नरम झाली आणि मुळ्यांची वाढ झाली, आपटेक वाढलं आणि ह्या एवढ्या मोठ्या टेम्परेचरला पण झाडं आत्ता तग धरून आहेत की तीनच दिवस झाले लागवड केलेली आहे. तीन दिवसात लागवड जर केली तर मोठ्या प्रमाणामध्ये सुकवा निर्माण दिसतो. झाडांची मर पण झाली नाही, मुळी ॲक्टिव्ह झाली, लो रोपं लावून गेली. आज बेचाळीस डिग्री टेम्परेचर असतानासुद्धा पण झाडांची जी ग्रोथ, जे ग्रीनरी आणि जे फुटवे दिसत आहेत ते अप्रतिम. एवढ्या पा पाच दिवस पाच ते सहा दिवसामध्ये झाडं लागून त्याला फुटवं निघणं म्हणजे शक्य नाही, परंतु हे शक्य निव्वळ बी व्ही जीच्या प्रॉडक्टमुळे झालं. आता हे प्रॉडक्ट वापरायचे का, कशासाठी वापरायचे? जर हे टेम्परेचरमध्ये जर तुम्ही केमिकलमध्ये गेला तर केमिकलचे रिझल्ट येण्यापेक्षा केमिकलचा दुष्परिणाम जास्त जाणवतो आणि तो दुष्परिणाम जाणवू नये ह्यासाठी आपल्याला ऑर्गॅनिक मटेरियलचा वापर करणं अतिशय काळाची गरज आहे. की उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही केमिकलचा वापर केला तर त्या केमिकलच्या वापरामुळं झाडं जाते ती. ह्या टेम्परेचरमध्ये केमिकल कसलंही कामाचं नाही, परंतु ऑर्गॅनिक मटेरियल वापरण्याचे फायदे तुम्ही आज बघता की एवढ्या टेम्परेचरमध्ये पण व्यवस्थित त्या प्लॉट आलेले आहेत. म्हणून आपल्याला उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये जर ज्या हे वातावरण जे एकदम विरुद्ध दिशेला असतं, हिवाळ्यामध्ये अति टेम्परेचर कमी असतं आणि उन्हाळ्यामध्ये अति टेम्परेचर असतं, मोठ फार मोठा परिणाम होतो. हा होऊ नये म्हणून बी व्ही जी कंपनीचा प्रोडक्ट सातत्याने वारंवार वापरले तर खऱ्या अर्थाने आपण शेतकऱ्यांना चांगली चांगल्या पद्धतीने आपण प्रॉफिटमध्ये जाऊ शकतो. कारण आज जर बघितलं तर आपण नगदी पिकं करतोय, त्यामध्ये टोमॅटो असेल, दोडका असेल, कारली असेल, झेंडू असेल आणि निव्वळ एप्रिल आणि मेमध्ये महिने महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर मला असं वाटतं जाणवते शेतकऱ्या सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे की काय परिस्थिती होती ते. लागवड केल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये झाडांची मर होती, पन्नास टक्के मर होती. जर तुम्ही दहा हजार रोपांची लागवड केली तर पाच हजार रुपये तुम्हाला सांधायला लागते ती. ह्या ह्यापासून जर आपल्याला वाचवायचं असेल, ह्यातून आपल्याला जर स सांभाळायचं असेल तर आपल्याला अशा हर्बल प्रॉडक्टचा वापर करणं गरजेचं आहे, सुरुवातीपासून करणं गरजेचं आहे. आणि वापर करताना बेसलमध्ये पण हर्बलचा वापर झाला पाहिजे.
साठ टक्के हर्बल आणि चाळीस टक्के दाणेदार खतं. आणि ड्रिंचिंगमध्ये मात्र तुम्हाला सांगतो की दहा दिवस शंभर टक्के हर्बलचा वापर केला पाहिजे. जोपर्यंत झाडं स्ट्रॉंग होत नाहीत, काही कालावधीपर्यंत जात नाहीत, तोपर्यंत शंभर टक्के हर्बल वापर करायचा आणि त्यानंतर मात्र थोडं थोडं तुम्ही न्यूट्रिशन द्यायला हरकत नाही. परंतु दहा दिवसामध्ये जर चुकून तुम्ही केमिकल खतांचा वापर केला, जर ज्या ठिकाणी तुमचे टेम्परेचरनी पन्नास टक्के जाणार आहे, ती राहिलेली बाग खत खतांच्या कॉर्चिंगमुळे जाऊ शकते. ती आपल्या लक्षात येत नाही की आपण म्हणतो आळवणी केलं, ड्रिंचिंग केलं, खतांचा वापर केला आणि अचानक झाडं कशी गेली, तर निव्वळ त्या खतांच्यामुळे गेलेली असते ती. वातावरण आणि खत दोन्हीचं कॉम्बिनेशन होतं आणि तो शॉक शॉक मोठ्या प्रमाणात पडतो. आणि ह्यासाठी आपल्याला बीव्हीजी कंपनीने बीव्हीजी त तंत्रज्ञान, बीव्हीजी टेक्नॉलॉजीचा वापर जर आपण केला तर मोठ्या पद्धतीने आपण शेतकरी वर्ग हा चांगला डेव्हलप होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला बीव्हीजीचं तंत्रज्ञान टेक्नॉलॉजीचा वापर करून शेती वाचवणं गरजेचं आहे. सेंद्रिय शेती, हर्बल शेतीचा वापर केला तर मोठ्या प्रमाणामध्ये आपलं शेतीचं उत्पादन पण वाढू शकतं, रेसिड्यू फ्री शेती करू शकतो. परंतु हे उन्हाळ्यामध्ये तर करण्याचं करण्याचं शंभर टक्के गरजेचं आहे.